गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा फॅक्टरीजवळ असलेल्या संदेश परमिट रूम अँड बिअर बारमध्ये खिडकीचे गज कापून अज्ञात चोरट्याने एकोणपन्नास हजार रुपयांची चोरी केली आहे. चोरटा सीसीटीव्हीत कैद झालाय. या चोरीची तक्रार राहुल आवळे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात केली आहे. इचलकरंजी शहरात चोरट्यानं आता परमिट रूम बिअर बारमध्ये चोरी करण्याकडे आपला मोर्चा वळवलाय. पंचगंगा फॅक्टरीजवळ असलेल्या संदेश परमिट रूम अँड बिअर बारमध्ये अज्ञात चोरट्यानं शेजारील असलेल्या तारेचं कंपाऊंड तोडून तसंच बिअर बारच्या बाहेर असलेल्या खिडकीचे गज कापून काउंटरमधील एकोणपन्नास हजार रुपये रोख रक्कम चोरी केली आहे. चोरट्यानं खिडकीचे गज कापून आतमध्ये प्रवेश केला आणि ही रोकड लंपास केली आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. राहुल आवळे हे सकाळी बार उघडण्यासाठी आले असता चोरी झाल्याचं लक्षात आलं. नंतर त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. श्वान त्या परिसरात काही अंतरावर घुटमळलं. चोरी करणारे चोरटे हे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध शिवाजीनगर पोलीस ठाणे घेत आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस करतायत.